हाय फ्रेंड, माझं नाव अमोल आहे. माझं वय बत्तीस वर्षे आहे. मी एका खेडेगावामध्ये राहणारा मुलगा होतो. आमच्याकडे बागायती व थोडी जिरायती अशी दोन्ही प्रकारची शेती होती. मी तालुक्याला राहून बी एपर्यंत शिक्षण पूर्ण केलं होतं. मी अभ्यासात एवढा हुशार नसल्यामुळे मी पुढील शिक्षण बंद केलं होतं. मी नोकरीला नसल्यामुळे माझं लवकर लग्न जुळतच नव्हतं. दोन वर्षे शोधाशोध करून एका छोट्या शहरातली बायको मला मिळाली होती. तिचं नाव मोहिनी होतं. ती देखील एका सामान्य कुटुंबातील मुलगी होती. ती दिसायला खूप छान होती, पण तिच्यापेक्षाही तिची लहान बहीण गौरी दिसायला खूपच सुंदर होती. खरोखरच गौरी मला खूप आवडली होती, पण मोहिनी मोठी असल्यामुळे मला तिच्याबरोबर लग्न करावं लागलं होतं. आता माझ्या लग्नाला एक वर्ष होत आलं होतं. तरीही माझे मित्र मला म्हणायचे, तू नोकरीला नसूनही तुला शहरातली बायको कशी काय मिळाली रे? मी म्हणायचो, तो नशिबाचाच भाग आहे रे, यामुळे मला ती मिळाली असेल. नाहीतरी मी देखील दोन वर्ष शोधाशोध करतच होतो ना. मी बायको शहरातली केली खरी, पण तिला शेतीच्या कामासाठी खूपच अडचणी यायच्या. मी तिला घरी बसवलं तर माझी आई माझ्यावर खूप रागवायची. माझ्या वडिलांनाही वाटायचं तिला काम जमत नसेल तर घरीच राहू द्यावं, पण माझी आई अजिबात ऐकायला तयार नव्हती. यामुळे रोज दुपारी माझ्या बायकोला मी शेतात बोलावून घ्यायचो आणि वेगवेगळी कामं शिकवायचो. यामुळे हळूहळू ती कामं शिकू लागली होती. ती मला म्हणायची, खरंच कामाची माहिती नसल्यावर खूपच अवघड जातं रे काम करायला. यामुळे माझी लहान बहीण गौरीने तिच्या लग्नाआधीच काम शिकून घ्यावं, यामुळे तिला माझ्यासारख्या अडचणी येणारच नाहीत, असं ती मला सतत म्हणायची. काही दिवसांनी माझ्या बायकोचं आणि आईचं कामावरून खूपच भांडण झालं होतं. यामुळे मी बायकोला घेऊन थेट शेतामध्ये राहायला आलो होतो. सुरुवातीला तिला खूप तिथे भीती वाटायची, पण थोड्या दिवसामध्ये तिला सवय होऊन गेली होती. त्यामुळे आईचा राग तुमच्या आईचा राग शांत झाला की आपण पुन्हा घरी राहायला जाऊ, असं ती मला म्हणाली होती. एका दिवशी मी शेतात काम करत असताना दुपारच्या वेळी माझी मेहुणी गौरी आमच्याकडे आली. तिच्या कॉलेज तिचं कॉलेज संपलं होतं, यामुळे तिला बरेच दिवस सुट्ट्या होत्या. आणि माझी बायकोही सारखं म्हणायची, आमच्याकडे काही दिवसासाठी राहायला ये, तू इकडे आल्यावर काही काम देखील शिकशील. म्हणून माझी मेहुणी आमच्याकडे आली होती. माझ्या बायकोपेक्षाही ती दिसायला खूपच सुंदर होती. एक दोन दिवस ती खूप चांगलं राहिली, पण माझी बायको बाहेर गेली की ती वेगळंच वेगळ्याच भावनेने माझ्याकडे पाहायची. मी तिला खूप समजायचो, याच वयात मुलींकडून नको त्या चुका होत असतात आणि या चुका होऊ नये म्हणून तू स्वतःला सावरलं पाहिजेस. पण माझ्या या बोलण्याचा किंवा माझ्या या सल्ल्याचा तिला काहीही वाटत नव्हतं. काही दिवसांनी ती माझ्या खूपच जवळ येऊ लागली होती. माझ्याकडून तिला जे हवं होतं ते मिळवण्यासाठी ती खूपच धडपडत होती. ती नुकतीच वयात आलेली होती. पंधरा दिवस मी तिला खूप टाळण्याचा प्रयत्न करत होतो, पण त्याला काही यश येत नव्हतं. काही करून तिला माझ्याकडून एक वेगळंच सुख हवं होतं. माझी बायको शेतात गेल्यावर थोड्या वेळाने येते असं ती सांगायची आणि माझ्याजवळ नको त्या गप्पा मारून वेगवेगळ्या कामासाठी मला ती प्रवृत्त करायची. त्या वयामध्ये ती कंट्रोल करूच शकत नव्हती, म्हणून माझ्याकडून ती ते सुख शोधत होती. अखेर काही दिवसांनी तिने मला त्या कामासाठी तयार केले आणि काही दिवस मला तिच्या प्रेमात अडकवले. आमच्याविषयी माझ्या बायकोला संशय येत होता, पण ती फार त्याविषयी काही बोलत नव्हती. यामुळे मला वाटायचं आपल्या बायकोने तिला बोलावून घेतलं आहे, यामुळेच तिला काही वाटत नसेल. तीन आठवडे ती आमच्याकडे थांबली होती. यातील दोन आठवडे तिने माझ्याकडून एक वेगळीच मौज करून घेतली होती. अखेर एक दिवस तिचे वडील आले आणि तिला घेऊन गेले, पण तिचे पाय घराकडे जाय जायला तयारच नव्हते. पण ना इलाज म्हणून तिला आमचं घर सोडून जावं.